वडील आणि मुलीचे नाते हे जगावेगळे असते. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आपुलकी असते. वडिलांच्या काळजाचा तुकडा असलेली लेक जेव्हा लग्नानंतर सासरी जाते, प्रत्येक वडिलांसाठी तो क्षण खूप कठीण असतो. लहानाचं मोठं केलेल्या लेकीला दुसऱ्याकडे सोपवणे हे कोणत्याही वडिलांसाठी असहनीय असते. त्यामुळे लेकीचे लग्न हा फक्त त्या मुलीसाठी नाही तर तिच्या आईवडिलांसाठी अत्यंत भावूक क्षण असतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये वडील आपल्या लेकीबरोबर फोटो काढताना दिसत आहे. पण फोटो काढताना वडिलांचे डोळे पाणवतात आणि त्यांचा कंठ दाटून येतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा viral video एका लग्नघरातील आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की मुलीने हिरवी साडी नेसली आहे आणि हातात हिरवा चुडाही आहे. तिने हाताला सुंदर मेहंदी लावली आहे. नाकात नथ आणि केसांमध्ये गजरा माळला आहे. ती मराठमोळ्या लुकमध्ये खूप सुंदरही दिसत आहे. लग्नापूर्वीच्या एका कार्यक्रमातील हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर या मुलीच्या वडिलांनी पांढरा शुभ्र सदरा घातलेला दिसत आहे.